ॲडमिशनच्या दिवशीच आपल्या लाडूबाईला तिची नर्सरी, टीचर्स, आजूबाजूचा परिसर पण दाखवला. टीचर्सनी काही पूर्वतयारी करायला सांगितले आहे, जसं की सकाळी लवकर उठणे, ती तर तिला सवय आहे. तसंच तिच्या अंगावर असलेल्या सर्व वस्तू जसं की पैंजण, हातातले मनगटी, एवढंच नाही तर धागे सुद्धा. आणि तिचे कानातले काढणं म्हणजे बिग टास्क बरं का, दुखणार काहीच नाही, पण ती ड्रामा खूप करते.
जादू म्हणतात छुई.
तिला भले नजर लागेल, पण आता तिच्या डॅडीला नजर लागणार नाही, कारण आता हा नजरेचा धागा त्यांनी घातलाय.
कचा कचा कचा.
हे सगळं झाल्यावर लाडू आम्हाला शॉपिंगला घेऊन गेली. तिला स्कूलसाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि एक दोन वस्तू तिने मला पण घेऊन दिल्या. आणि एक अगदी शहाण्या बाळासारखं काही वस्तू पडल्यात खाली तर त्या उचलून ठेवत होती. हे सगळं शहाणपण घरी असताना कुठे जातं कोणास. त्याच्यानंतर स्कूलला ॲडमिशन मिळाल्याच्या खुशीत लाडूने आम्हाला छान छान पार्टी पण दिली बरं का.
तर लाडूला टीचरने ह्या तीन वस्तू घ्यायला सांगितल्या होत्या आणि हे आता आम्ही घेऊन आलोय आणि याच्यासोबत हा सगळा पसारा आमच्या मागे लागून आलाय. तर पूर्वतयारी तर सगळी झाली आहे, पण उद्यापासून काय नेमकी कसरत चालू होते ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. तोपर्यंत बाय बाय बाय.